नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात विकास हायस्कूलच्या पाठीमागे H D F C Bankच्या शेजारी असलेले दूध डेअरी किराणा दुकानात चोरी. सदर दुकानाचे शटर तोडून बासष्ट हजार रोख रक्कम चोरी केल्याचे समजते. भर चौकात असलेली आणि रहदारीच्या ठिकाणी चोरी. या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रशासनाचा धाक राहिलेला नाही. भुरट्या चोरांनी अनेक पंधरा दिवसांत भाजी मंडी येथील तीन दुकाने फोडल्याचे चोरी केल्याचे समोर आले आहेत. पोलीस स्टेशनचे नवीनच गुन्हा व चोरी चपाटे करणाऱ्यावर वचक बसावे म्हणून डी बी पथक नेमण्यात आलेले असून हे पथक शहरात फिरकताना आढळून आले नाही. चोरीचे प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे.
मी सतीश कोळी. माझ्या दुकानाचं नाव राम डेअरी. माझ्या दुकानावरनं सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी चोरी झालेली आहे. बासष्ट हजाराची चोरी झालेली आहे. पन्नास हजार कॅश होती, साठ हजार कॅश होती, दोन हजाराची चिल्लर होती. सकाळी सहा वाजून दहा मिनिटाला मी त्याला जाताना बघितलंसुद्धा, पण तो बाईकवर होता आणि मी पायी पायी होतो, म्हणून तुम्हाला सापडला नाही.
हां.
तरी मी शहादा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट नोंदवून आलेलो आहे. पंचनाम्यासाठी पोलीस येणार आहेत. आल्यानंतर बघू आता काय होतं ते.
ओके.